हॅलो नमस्कार, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुनीता तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीच्या मैत्रिणींना भोगीच्या आणि मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आहे भोगी आणि मी पण आज सगळं काही करणार आहे. भोगीची भाजी, बाजरीची भाकरी ते करणार आहे आणि आजच्या दिवसभरामध्ये मी जे काही करणार आहे त्याचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर जिजाऊ जयंतीसाठी मिस्टर सिंदखेडला गेले असं म्हटले होते ना, तर तिथून त्याने येते वेळेस गाजर, बोर आणि पेरू जे गावरान असतात ना ते आणलेले आहेत. आणि गाजरसुद्धा इतके गोड आहेत ना आणि एकदम गावरान आहेत, खूप छान वाटलं. आणि मुंबईमध्ये असं एवढं छान मिळत नाही, त्याच्यामुळे आणल्यानंतर आणि संक्रांतीसाठी ते लागणार पण आहे. आणि गावाकडे गेल्यानंतर अशा गोष्टी शेतात गेल्यानंतर कधीही खायला मिळतात, पण शहरामध्ये ह्या गोष्टी विकत देऊनसुद्धा ती चव किंवा त्या प्रकारची नसतात, त्याच्यामुळे विशेष वाटतं. तर आता देवपूजा करून घेत आहे मी. आणि काल जिजाऊ जयंतीसाठी आणलेली फुलं होती ना, त्या फुलांसोबतच मी एक्स्ट्रा पण फुलं आणायला सांगितली होती. म्हटलं आता संक्रांत आहे, फुलं लागतीलच, त्याच्यामुळे अभयनं फुलं पण आणलेली होती. तर इथं छान अशी पूजा झालेली आहे. तर काल जिजाऊ जयंती केलेली पूजा होती ना, ते पण मला उचलून ठेवायची होती. म्हटलं अगोदर हे ठेवून घ्यावं आणि जे काही तिथं टेबलवरती ठेवायचं सामान होतं ना ते ठेवून घेतलं. फोटो पाठीमागून मला अडकवताच येत नव्हता, मग अभयनं मदत केली आणि अडकवला गेला. मग तिथं जे मूर्ती वगैरे सगळं काही आवरलं, वरती जिथल्या तिथं सगळ्या गोष्टी ठेवून दिल्या. आणि ते टेबलवरती रांगोळ वगैरे काढलेली होती ना, ते पण साफ करून घेतली. सगळ्या गोष्टी जिथल्या तिथं ठेवल्यानंतरच आपल्याला पण छान वाटतं. आणि आज भोगी आहे त्याच्यामुळे मी साडी घातलेली आहे. खरं तर गावाकडे दररोज साडी घालायची आणि जेव्हा जॉब करत होते तेव्हा आपण डेली साडी घालायची, पण आता मुंबईला आल्यापासून रोज साडी घातली जात नाही आणि घातल्यानंतर आता दिवसभर आज ठेवणारच आहे असं ठरवलेलं आहे. तर चला आता मी आज अगोदर बाजरीच्या भाकरी करून घेत आहे आणि ते पण स्पेशली तीळ लावून. खरं जर पाहायला गेलं ना तर बाजरीचे खूप उपयोग आहे. हिवाळ्यामध्ये गरम असते, उन्हाळ्यामध्ये थंड असते आणि कोणत्या तरी निमित्ताने आपल्या शरीराला उष्णता निर्माण व्हावी किंवा उष्णता मिळावी म्हणून पण या सणाला बाजरीची भाकरी आणि सगळ्या भाज्या मिक्स करून खाण्याची पद्धत आहे. म्हणजे सगळेच विटॅमिन किंवा सगळ्या ह्याच्या भाज्यांचं जे जीवनसत्व असतं ना ते आपल्या शरीरात गेलं पाहिजे, यामागचा असाच हेतू असावा. आणि या दिवसामध्ये कसं थंडी पण असते सकाळी सकाळी खूप, तर आपल्याला उष्णतेची गरज असते. तर तिळामधून आपल्याला उष्णता मिळते, त्यासोबतच बाजरीमधून सुद्धा हिवाळ्यात उष्णता मिळते. तर बाजरी ही बारीक दळून आणल्यानंतर एकदम चांगल्या प्रकारे भाकरी करता येते, त्याला अशी उकड काढून घ्यायची पण गरज नाही. आणि थोडीशी अगोदर जर आपल्याला करता आली तर जमेलच. जे नवीन करणारे आहेत त्यांच्यासाठी उकड घेऊन अक्षरशः लाटून पण करता येते. पण मी लहानपणापासूनच भाकरी करते, त्याच्यामुळे मला चांगल्या प्रकारे जमतात. आणि व्हिडिओ बनवायच्या किंवा व्हिडिओकडे लक्ष देण्याच्या ह्याच्यामध्ये मला तीळ टाकायची विसरले होते, मग मी शेवटी टाकलेले आहेत. आणि आता मस्त अशा भाकरी करणार आहे बाजरीच्या. मला तर खूप आवडतात आणि अभयला पण आवडते, खातो तो, असं काही नाही म्हणत नाही. त्याच्यामुळे आज सगळेजण भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरीच खाणार आहेत. आणि हां, प्रिया नसणार आहे आज, ती असल्यानंतर तीसुद्धा खाते. आम्ही मुलांना नाही का अगोदरपासूनच हे खा आवडत नाही, ते आवडत नाही किंवा हे खाल्लंच पाहिजे, ते खाल्लंच पाहिजे, तर तुला आवडत नाही तर दुसरं करणे असं करतच नाहीत. जे केलेलं आहे ते सगळ्यांनी खायचं. मग भाकरी असो, कारल्याची भाजी असो, कोणतीही भाजी असो, जी केलेली आहे ती सगळ्यांनी मिळून खायची, भलेही ते आवडत असो किंवा नसो. त्याच्यामुळे दोघं पण आमच्या इथं आवडत नसेल तरी पण खातात आणि असं एरवी केलं तरीही खातात. असं कधीही म्हणत नाहीत की माझ्यासाठी वेगळी भाजी कर म्हणून. आपण अगोदरपासून जशी सवय लावूत ना तशी मुलांना लागते. भलेही ते त्यांना आवडत नसेल तरी पण ते गुपचूप खातात. नाहीतर आजकालची मुलं खूपच हट्ट करतात. तर इथं मस्त अशी बाजरीची भाकरी तीळ लावून आता बनवत आहे. आणि आता भाजी पण करायची आहे, त्यासाठी मी सामान पण तयार करून ठेवलेलं आहे, तर तुम्हाला पुढे दिसेलच. आणि पाहू शकता मस्त अशी भाकरी बनत आहे. पण पाहू शकता खूप छान भाकरी झाल्या आणि सगळ्यांसाठी. आणि यांनी ऑफिसमध्ये डब्बा नेणार होते. आणि पाहू शकता इथं मी पूर्ण भाजीची तयारी करून घेतलेली आहे. हे वटाणे आहेत, घेवडा आहे, गाजर आहे, जांब आहे, त्याच्यासोबतच बोरं आहे, टोमॅटो, कांदा, शेंगदाणे, बटाटे, काकडी आहे, इथं पेरू आहे आणि इथे हे पे मुळा आहे, पेरू आहे, काकडी आहे, वांगं आहे, बटाटा आहे. हे यावर्षी विकत आणण्याच्या अगोदरच घरी काही होती भाजी आणि हे गेल्यामुळे सिंदखेडला गेल्यामुळे तिकडून पण आणलेले आहेत. आणि आता याच्यामध्ये शेवग्याच्या शेंगा घ्यायच्या राहिलेल्या होत्या, त्या पण घेतलेल्या आहेत. या भाजीसाठी सगळ्यात अगोदर मी तीळ भाजून घेणार आहे, कारण याला स्पेशली तीळ टाकले जातात. आणि तीळ भाजल्यानंतर थोडेसे शेंगदाणे पण मी भाजून घेत आहे. आणि शेंगदाणे भाजल्यानंतर त्यातच मी थोडंसं खोबरं पण भाजून घेत आहे. आणि ते सगळं भाजल्यानंतर काढून घेतलं आणि त्याच कढईमध्ये आपण ज्या चिरून घेतलेल्या किंवा सगळ्या ज्या भाज्या मिक्स केलेल्या होत्या त्या दोन पाण्याने चांगल्या प्रकारे धुवून घेतल्या आणि आता मी त्या उकडून घेणार आहे. कोणी कोणी उकडून घेत नाही, पण उकडून घेतल्यानंतर नाही का आपल्याला भाजी छान लागते. आमच्या सासूबाई उकडूनच घ्यायच्या. आपण हे तीळ, शेंगदाणे, खोबरं भाजून घेतलेले मी ते पण वाटून घेत आहे. आणि आता हे भाजी उकडायला ठेवून त्याच्यावरती परत झाकून ठेवून पंधरा मिनटं शिजू दिलेलं आहे चांगलं. आणि पाहू शकता मस्त अशी शिजत आहे आणि भाजी आणखीन दोन मिनटं मी शिजवणार आहे. थोडीशी राहिलेली आहे, त्याच्यामध्ये जे पेरू टाकलेला आहे ना तो. तर इकडे मी थोडीशी खिचडी पण करून घेत आहे मुगाची डाळ टाकून, साधी एकदम मोहरी, जिरं, कढीपत्ता आणि हळद हे टाकून साधी खिचडी करणार आहे. त्या भाज्या उकडेपर्यंत मी इथे खिचडी पण करून घेत आहे. तर पाहू शकता मस्त अशी खिचडी लावलेली आहे कुकरमध्ये. आणि आता इकडे पाहते तर आपण ज्या उकडायला ठेवलेल्या होत्या भाज्या होत्या ना त्या आपण उकडलेल्या आहेत. आता मी हे पातेल्यामध्ये काढून घेते आणि आता ही भाजीला फोडणी देऊन घेऊयात आपण. तर कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर मोहरी, जिरं <coughs> तेल गरम झाल्यानंतर मोहरी, जिरं आणि लसूण वाटून घेतलेला होता ना तो टाकलेला आहे. आता लसूण वाटून घेतलेला आहे तर त्याच्यासोबतच मी थोडासा कांदा पण टाकलेला होता आणि तो चांगल्या प्रकारे तळल्यानंतर आपण जे वाटून घेतलेलं होतं तीळ, शेंगदाणे, खोबरं ते टाकलेलं आहे आणि थोडंसं मंद गॅसवरती त्याला भाजू दिलेलं आहे. आणि हळद, लाल तिखट, झालं तर कांदा लसूण मसाला आणि थोडंसं धनेजिरे पावडर होतं ना ते पण टाकून घेतलं आणि ते तेलामध्ये चांगलं गरम थोडंसं गरम झाल्यानंतर आपण उकडून घेतलेल्या भाज्या होत्या ना त्या पण टाकल्या आणि सगळ्यात शेवटी मी मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि आता सगळ्यात लास्टला जी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर होती ती पण टाकलेली आहे. आणि आता या भाजीला आपल्याला पाच मिनटं शिजवायचं आहे, पाच ते दहा मिनटं, जास्त होतील दहा मिनटं पण. आणि पाहू शकता मस्त अशी भाजी शिजलेली आहे आणि चवीला तर इतकी छान झाली होती ना, मस्त अशी भोगीची तयार आहे थाळी. बाजरीची भाकरी, भोगीची भाजी, खिचडी, गाजर, कांदा सगळं काही असं मस्त आहे. तर या तुम्ही पण भाजी खायला किंवा बाजरीची भाकरी खायला, खूप छान झाली होती. मी आणि अभयने जेवण केलं.
तर आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये प्रत्येक सणाला प्रत्येक व्यक्तीचं किंवा प्रत्येक नात्याचं जे महत्त्व दिलेलं आहे ना ते खूप विशेष आहे. आणि ते नातं किंवा ते महत्त्व असेल त्याच्यामुळे त्या सणाला सुद्धा आपल्याला खूप छान वाटतं, सगळं काही आहे असं वाटतं. आता पहा ना, संक्रांत आहे तर मला असं वाटत आहे की मी एकटीच आहे आणि बाजूच्या बिल्डिंगमध्ये किंवा शेजारची जी मैत्रीण होती ना ती यावर्षी पुण्याला गेलेले आहेत बदली झाल्यामुळं. सगळ्याजण मैत्रिणी मिळून गेल्या वर्षी संक्रांतीला हळदी कुंकाला किंवा ओसायला गेलेले होतो. आता यावर्षी असं वाटत आहे की अरे आता कोणासोबत जाऊ असा विचार करत आहे. आणि असं गेल्या वर्षी वाटलंही नव्हतं की यावर्षी संक्रांतीला त्या आमच्यासोबत नसतील. आणि त्यातल्या त्यात प्रिया असल्यानंतर तरी थोडंसं वाटतं की हां दोघीजणी आहेत, दोघीजणी आहेत, ती पण नाही आहे.
तर झाडून वगैरे झालेलं आहे आणि सगळं काही झाडून झाल्यानंतर आता आपण जेव्हा मुलांविषयी बोलतो ना, जवळ असल्यानंतर काही वाटत नाही, रागवतो, बोलतो, चिडतो, एखाद्या वेळेस आपण त्यांना मारतो पण लाडाने किंवा असं रागाने पण काही वाटत नाही. पण जेव्हा मुलं लांब जातात ना तेव्हा त्यांच्याविषयी जेव्हा आपण बोलतो तेव्हा आपोआप मन भरून येतं. त्याच्यामुळे मी बोलायचं तिथं थांबले आणि थोडंसं हे केलं, जाऊ द्या म्हटलं, काही हरकत नाही. आणि मग मी आणि अभयने जेवण केलं. जेवण केल्यानंतर थोडा वेळ आराम केला. आरा आराम झाल्यानंतर आता भांडे घासून घ्यायचे होते. खूप भांडी पण पडलेली होती आणि आणखीन बरंच काही काम होतं. मग म्हटलं चला भांडे घासून घेऊयात. आणखीन बरंच काही काम आहे, तिळाचे लाडू करायचे आहे, त्यासोबतच सुगड आणायला जायचं आहे आणि जाऊन यायचं म्हटल्यानंतर थोडासा वेळ लागतो. तर इथं सगळी भांडी घासायची झालेली आहेत. किचन ओटा वगैरे धुवून घेतला, गॅस पुसून घेतला आणि छान वाटतं असं भांडी वगैरे झाल्यानंतर चकाचक देवाला दिवा वगैरे लावून घेतला.
तर भांडे वगैरे सगळे कामं झालेले आहेत आणि आता मी जात आहे सुगडे आणण्यासाठी. त्यासोबतच मला हळदी कुंकू आणि बरंच काही छोटं छोटं सामान आणायचं आहे.
बाहेर गेल्यानंतर काय काय खरेदी केले याचा डिटेल व्हिडिओ मी या अगोदर शेअर केलेला आहे, पाहिला नसेल तर नक्की पाहून घ्या. आणि इथून आल्यानंतर स्वयंपाक वगैरे बनवला आणि त्याच्यानंतर मस्त असे तिळाचे लाडू बनवले. कसे झालेत नक्की सांगा. आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक शेअर करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार.